मी शेलो फ्राय करायला घेते आहे. हे मी घेतलेले आहेत बोंबील. हे बघा, असे चांगले साफ करून वगैरे मी अशी बोंबील मध्ये अशी कापून घेतलेले आहेत, चांगले साफ केलेले आहेत, मध्ये चांगले कापून घेतलेले आहेत. आणि आता आमचा हा सिंबा बघा, बघा आता गडबडीत आहे. कुठे चालला तू? कुठे चालला? बघा कसा करतो, बघा बघा बघा. कुठे चालला माझा सोनू? बाहेर जायचंय? बाहेर जायचं तुला? बाहेर नाही जायचं सोन्या, बाहेर नाही जायचं. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान राहू दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, ती पाहून घ्या. मध्ये हे करून घेतलेले आहेत आणि आता मी ह्याला लावणार आहे मसाले वगैरे, ते तुम्हाला दाखवते. आता आपण घेतलेला आहे मीठ, गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि हे आगळ घेतलेलं आहे. हे बघा, ते आता आपण त्यात घालणार आहोत. हळद घालायची आहे, लाल तिखट, आपल्याला जेवढं लाल हवं तिखट हवं आहे ना तेवढं आपण घालायचं आहे चवीनुसार. जरा झणझणीत तिखट असलं की खूप छान लागतं ना. गरम मसाला अर्धा टीस्पून, चवीनुसार मीठ. मीठ पण जास्त घालू नका, कारण मीठ जास्त लागतं मग मच्छीला. हे थोडंसं आगळ घालायचं आहे. हे कोकमाचं कोकमाचं पाणी आहे. आता हे मी सगळं मिक्स करून घेते. आता हे सगळं मी आता मिक्स करून घेणार आहे.
सगळ्या बोंबलांना हे लागलं पाहिजे चांगलं मीठ मसाला सगळ्या सगळ्या बोंबीलला समस्तपैकी छान लावून घ्यायचं आहे। कुरकुरीत असं पण भाजून फ्राय करून घ्यायचं आहे, शेलो फ्राय करायचं आहे। खूप दिवस बोंबील घेतले नव्हते ना, आज घेतलेले आहेत। बोंबील नाही, मच्छी नाही, म्हणून आज घेतले बोंबील मी। माझं सगळं लावून झालेलं आहे। हे बघा, आता मी शेलो फ्राय करायला घेते। मी शेलो फ्राय करायला घेते आहे। तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा आहे, हे तांदळाचं पीठ, रवा, हळद, थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट, हे सगळं आता मिक्स करायचं आहे। आणि मी हे इथं लसूण घेतलेलं आहे ठेचून। हे सगळं आपल्याला असं मिक्स करायचं आहे, असं असं मिक्स करायचं, असं सगळं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला वगैरे मीठ सगळं त्याच्यामध्ये लागेल। आता आपण बघा तवा ठेवलेला आहे तापायला, आता आपण त्यामध्ये मच्छी फ्राय करूया। चला, गॅस ठेवायचा आहे मीडियमवर. लसूण फोडणीला घातली होती ना, त्याचा खूप सुगंध सुंदर येत आहे मच्छीमध्ये, दरवळतो आहे सुगंध. लसूण फोडणीत घातली आणि त्याच्यावरती मच्छी फ्राय करायला घातली ना, तो लसणीचा सुगंध त्यामध्ये उतरतो आणि खूप टेस्टी अशी लागते मच्छी. तुम्ही एकदा करून बघा. चला आता व्हिडिओ मी इथेच संपवते. आमची रेसिपी कशी झाली तेही कमेंट करून नक्की सांगा, कशी वाटली तेही सांगा. आता रजा घेते. लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. बाय.